शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले की आबांचे जवळचे नेते म्हणून बापूंकडे पाहिलं जातं. चिकाटी आणि एका मताची कदर करणारा नेता आणि पूर्ण मतदारसंघ माहीत असलेला परिपक्व माणूस, लोकांशी प्रचंड एकनिष्ठ होता. त्यांच्या जाण्यानं नुकसान झाले, मात्र येथील लोक सागरला पाठबळ देतील. गडचिरोलीतील लोकांच्या मागणीनुसार निवडणुकीनंतर सहाच महिन्यात आबांचा पुतळा इथे उभा करायचा आहे. स्पर्धेसाठी शरीराकडे बापूंनी दुर्लक्ष केलं. त्यांनी काम केलेले स्मरणात राहावं यासाठी हा पुतळा उभारला असून आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचंच सरकार येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जयंत पाटील म्हणाले की महाराष्ट्राच्या बदलत्या वातावरणाचा सध्या अनुभव येत आहे. रोहित हा राज्यातला पहिला आमदार झालाच पाहिजे आणि तो डोळे झाकून येईल. तुम्ही आणि विरोधक यांच्यात फार अंतर आहे असंही ते म्हणाले.
खरं म्हणजे महाराष्ट्रातलं वातावरण बदललेलं आहे आणि त्या बदलत्या वातावरणाचा अनुभव आपण महाराष्ट्रात कुठेही गेला की आपल्या सगळ्यांना येत असेल. रोहित दादांनी सांगितलं की या मतदारसंघात आमचा पहिला राष्ट्रवादीचा पहिला आमदार या मतदारसंघातून निवडून येणार आहे. हे निवडून आलाच पाहिजे आणि तो डोळे झाकून येईल. तुम्ही बाहेर महाराष्ट्रातही वेळ द्यायला हरकत नाही, कारण तुमच्यात आणि विरोधकांच्यात फार अंतर आहे. तुम्ही काही चिंता करू नका. त्यामुळं ही सीट मोजल्याच जमा आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आता आपला पक्ष वाढवण्यासाठी आपल्यातनं बरेच लोक गेले. काही लोक गेल्यानंतर सुमनताईंना मला माहिती आहे किती फोन येत होते आणि किती दबाव होता. सुरेश पाटील कुठे गेले? हे तुम्ही आज गॉगल घातल्यामुळे सुप्रियाताईंनी तुमच्याकडे बघितलं तर त्यांना तुमचा तुमच्यावर किती दबाव होता याच्यावर विश्वास वाटला नव्हता. पण त्या दबावाला बळी पडून न पडता त्यांनी सांगितलं की पवार साहेब असतील तिथं आम्ही राहणार, आम्हाला बाकीचं काय माहीत नाही. ही एकनिष्ठता ही फार अभावाने मित्रांनो पाहायला मिळते. आणि म्हणून तुम्हा तासगावकरांचं, कारण आम्ही तर ठरवलेलंच होतं, पण तुम्ही देखील तेवढ्याच ठामपणाने आपण पवार साहेबांच्या मागं तासगाव विधानसभा, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाने राहायचं ठरवलं. आणि आज मित्रांनो वातावरण बदललेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.